नमस्कार, स्वागत आहे तुमचं anumadhu kitchen. आज आपण चंपाषष्ठी विशेष झणझणीत वांग्याचं भरीत आणि रोडगे किंवा बाजरीच्या छोट्या छोट्याशा भाकरी कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. चंपाषष्ठीला नैवेद्य म्हणून वांग्याचं भरीत आणि हे रोडगे बनवले जातात. एकदम सोपी रेसिपी आहे. दिलेल्या टिप्स व पद्धत वापरली तर तुमचंही भरीत नक्कीच चविष्ट होईल. चला तर मग या पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो भरताचं वांग घेतलं आहे. वांग धुवून पुसून घेतलंय. आता या वांग्याला सुरीने असे कट म्हणजेच अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि या चिरांमध्ये लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने यामध्ये भरायच्या. असं केल्यामुळे जेव्हा आपण वांग भाजतो ना तेव्हा लसणाचा फ्लेवर या वांग्यात उतरतो आणि एकदम चविष्ट भरीत लागतं. एकदा नक्की अशा पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून पहा. आता वांग्याला थोडंसं तेल लावून हे वांग भाजून घेऊया. वांग्याला तेल लावल्यामुळे वांग लवकर भाजले जातं. गोल गोल फिरवत वांग सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर हे पहा, वांग मस्त भाजून झाले, छान शिजले. आता हे एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घेऊ. आता काय करायचं, वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं व या पाण्यात हात बुडवून या भाजलेल्या वांग्याचं साल काढून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका लागत नाही आणि वांग्याचं सालही सहज काढता येतं. वांग्याचं वरचं साल काढून झाल्यावर देठाकडचा भागही कापून घ्यायचा व सुरीने किंवा फोर्कने वांग स्मॅश करून घ्यायचे. वांग व्यवस्थित भाजल्यामुळे पटकन स्मॅश होतं. तर हे पहा, वांग स्मॅश करून झालं. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत तिखट 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. याचं जाडसर वाटण करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता भरीत बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलंय. भरताला तेल थोडं जास्तच लागतं. तेल गरम झाल्यावर यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता कांदा छान परतून घेऊ. तुम्ही यात कांद्याची पातही वापरू शकता. चिमूटभर हिंग घालायचं. तर इथे कांदा छान सोनेरी रंगावर परतून झालाय. तो मी या कढईच्या एका साईडला थोडासा सरकून देते, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते एका साईडला येईल. या तेलामध्येच मिरची व लसणाचा खरडा घालूया. या मिरची लसणाचा खरडा या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे यातील कच्चेपणा दूर होईल. आता दोन्हीही एकत्र करून पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये मगाशी स्मॅश केलेलं वांग टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
थोडेफार जाडसर वांग्याचे तुकडे राहिले असतील तर याच वेळी स्मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये घालूया 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट. चवीनुसार मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच आहे. आता झाकण ठेवून फक्त 2 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सर्व जिन्नस छान एकजीव होऊन भरीत मस्त चविष्ट बनेल. साधारण 2 मिनिटं झाली, पहा तयार झालं मस्त झणझणीत चमचमीत वांग्याचं भरीत. आता आपण रोडगे बनवूया. त्यासाठी इथे मी 1 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. यात थोडं थोडं पाणी घालून मऊ पीठ मळून घेऊया. पीठ छान हाताने रगडून घ्यायचं म्हणजे रोडगे मस्त होतात. इथे मी पिठाचा मोठा गोळा करून घेतलाय. आता ताटात बाजरीचं कोरडं पीठ टाकून भाकरी थापून घेऊ. तर हे पहा, इथे मी ताटा एवढी एक मोठी भाकरी थापून घेतली. आता एका वाटीने पुरीप्रमाणे छोट्या छोट्या भाकऱ्या कट करून घेऊ व हे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घेऊ. इथे रोडगे तयार झाले आहेत. आता हे रोडगे भाजून घेऊया. त्यासाठी तवा मी चांगला गरम करून घेतलाय. आता सर्व रोडगे या तव्यावर टाकून घेऊ. फुल गॅसवरच भाकरीप्रमाणे दोन्ही बाजूनी खरपूस असे हे रोडगे भाजून घ्यायचे. तर हे पहा, छोटे छोटेसे रोडगे खमंग खरपूस असे भाजून झाले. तुम्ही देखील एकदा घरी चंपाषष्ठीला अशा पद्धतीने भरीत रोडगे नक्की बनवून पहा. खूपच चविष्ट लागतात, तुम्हाला नक्कीच आवडेल. तयार झालं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत आणि रोडगे. हे भरीत तुम्ही भाकरी चपाती सोबतही खाऊ शकता, खूपच चवदार लागतं. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक खमंग रेसिपी पाहण्याकरिता आपल्या anumadhu kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.